Hi friend, good afternoon. आजचा व्हिडिओ मी खास त्या महिलांसाठी बनवला आहे ज्या महिला आपण किती सुंदर ब्लाऊज शिवला ना तरी त्यांच्या चेहऱ्यावर कधी आनंद नसतो. तर माझे बी काही काही कस्टमर असे आहे, स्वतःहून ब्लाऊज शिवला ना टेटसला पाहूनच इतके छान कमेंट करतात ना की ताई खूप सुंदर ब्लाऊज शिवला आहे बरं का, आणि खूप आवडला. आणि आल्यावर तर काही ब्लाऊज पाहून खुशच होतात कस्टमर. आणि काही काही कस्टमर असे आहे ना, कितीही सुंदर ब्लाऊज शिवा, मस्त ब्लाऊज घालून बिलून बघतात, त्यांना ब्लाऊज फिटिंगला वगैरे छान बसतात, पण असं जरा पण त्यांच्या चेहऱ्यावर असं कोणाचं कौतुक करावं असं कधी त्यांना वाटतच नाही. असं कधीच म्हणणार नाही की खूप सुंदर ब्लाऊज शिवलाय बरं का ताई तुम्ही आणि मला खूप आवडला. तर आपण जिथे काम करून घेतो ना त्यांचं अवश्य कौतुक करत जाते आणि प्रोत्साहन वाढतं आमचं.